नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि आनंद दिघे यांचे संस्कार जीवापाड जपून शिवसेनेला मोठे करणारे आदरणीय नेते म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहिले ते शिवसेनेचे माजी ठाणे जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांच्या दुःखद निधनामुळे एक कडवट शिवसैनिक आणि दिघे साहेबांचा विश्वासू समर्थक काळाच्या पडद्याआड गेला असे म्हणत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदेंनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. मित्रांनो, आपण देखील अशा कट्टर शिवसैनिकाला श्रद्धांजली अर्पित करू शकता. त्यांचे मार्गदर्शन आणि संस्कार कधीच आम्ही विसरणार नाही असं देखील राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलेलं आहे. आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.